नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत दोन हजार पंचवीस करता P C B P C B आणि पी सी एम या ग्रुपसाठी ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे, ज्यांच्या फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या आहेत, काही करेक्शन करायचे असेल तर यांना एक नवीन संधी देण्यात आलेली आहे. ब-, तर लक्षात घ्या की सध्या फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी दहा तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत तीन दिवस मुदत देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये केवळ तुम्हाला तुमचं नाव बदलता येईल, जन्मतारीख बदलता येणार आहे, छायाचित्र म्हणजेच फोटो बदलता येईल, सही बदलता येईल, जेंडर बदलता येणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता की ग्रुपमध्ये बदल, याच्यामध्ये पी सी बी आणि पी सी एम जर ग्रुप काय बदलायचा असेल तर तुम्हाला बदलता येईल. आणि त्यानंतर ग्रुप समावेशित करणे, जर तुम्ही पी सी एम घेतलेला असेल आणि पी सी बी तुम्हाला ॲड करायचा असेल तर ॲड करू शकता, फक्त तुम्हाला अतिरिक्त विलंब शुल्क द्यावा लागणार आहे. तर लक्षात घ्या की अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की केवळ एवढीच, अ, माहिती एडिट करता येणार का, तर एवढ्याच माहितीमध्ये बदल करता येणार आहे, तर इतर कोणत्याही माहितीमध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. त्यामुळे ही मुदत फक्त बारा तारखेपर्यंत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये बदल किंवा करेक्शन करायचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला हे एडिट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.